अरे इथं तर लय भांडणं चालू आहे. काय झालंय यांच्यात नेमकं?
इथं काय काय इकडे काय करायचं? इकडे इकडे इथं.
अरे झालं काय? तू असं का घाबरतोय?
तेव्हा ते किती भांडणं चालू झाले.
अरे हवा जास्तीतच पेटले ते दोघ जण. काय झालं काय नेमकं? एवढे भांडणं काय केलं काय तू?
माझ्यामुळेच पेटले.
हा झालं काय?
अरे आता मी तर काकू काक काकूंना म्हणलं की अं, तुम्ही इथं इथं मग काकांच्या गाडीवर कोण. आता त्याच्यात काय झालं?
अरे तुला काय कळतंय का ह्याच्यात काय झालं म्हणजे? अरे तू त्यांना असं म्हणला मग त्या काकू काय समजतील? आणि त्यांच्या गाडीवर कोणी नाही, त्यांची बहीण होती हे मीच बघितलं होतं. तू त्यांना जाऊन सांगशील तर त्या भांडणार नाही तर काय करणार आहेत?
आता का मला माहिती होतं का त्या बहीण ती बहीण आहे म्हणून त्या काकांची. मला माझ्या मने नाही, माझ्या ध्यानी नाही ते ब- बहीण आहे असं तसं.
पण तुला चोंबडेपणा करायला कोणी सांगितलं होतं त्यांना जाऊन सांगायला?
आता मला दिसलं, आता मी चांगल्या वाणी सांगायला गेलो तुझे काकू असे करायला लागले. मग आता
अरे चांगलं काम नको करत जाऊ तू. मी तुझ्या पाया पडते, कोपरापासून हात धरते, तू असे काम नको करू. आता हे जर पप्पांना कळालं तर काय करायचं?
ये. पप्पांना सांगू नको.
ठीक आहे, पण पण माझी एक शर्त आहे.
अरे हिची शर्त म्हणजे लय अवघड असती बाबा.
काय काय म्हणला का?
नाही नाही नाही, बोल ना बोल.
हा, तर तू ना मला अं, आठ दिवसातून दोन वेळेस स्ट्रीट फूड खायला न्यायचं.
अरे हिला खाऊ घालणं म्हणजे कुंभकर्णाला खाऊ घालण्यासारखं आहे.
काय
काही नाही.
काय विचार काय करतोय मग?
हा, नेतो नेतो नक्की.
येतं ना गुन्ह्याचं का माझं बाळ? चल चल पप्पा चल.